पंढरपूर आषाढी वारीतून परतणाऱ्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना मांजरीतून चहा आणि बिस्किट वितरण. पंढरपूर आषाढी वारीतून परतणाऱ्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना मांजरी तालुका चिकोडी येथील अचानक बालगजानन मंडळ व हरळ्या समाज श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्ट कमिटी मांजरी व समस्त ग्रामस्थ बांधवांच्या वतीनं सोमवार दिनांक 7 रोजी चहा व बिस्किट अशा अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. मांजरी बस स्थानकाजवळील सर्कलमध्ये केली होती. या उपक्रमाला माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष बबनराव भिलवडे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पूजा करून चालना देण्यात आली. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते राजू टोणपे, बजरंग टोणपे यांनी बोलताना म्हणाले की सकाळपासून 1000 लिटर चहा आणि 6000 बिस्किटांच्या पाकिटांचं वितरण करण्यात आले आहे. यावेळी मंडळांचे अन्य सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये मारुती बाणे, संतोष बाणे, सुनील वंजिरे, नितीन बाणे, सुभाष बाणे, नारायण टोणपे, वासुदेव नाईक, रविकांत कदम, लक्ष्मण बाणे, ज्ञानेश्वर बाणे, ज्ञानेश्वर माने, रामा माने, सुखदेव टोणपे, विशाल टोणपे, विश्वनाथ माने, महेश बाणे, विष्णू टोणपे, ज्ञानदेव सातपुते, योगेश टोणपे, दीपक टोणपे यांचा समावेश आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, मांजरी.